रात्रीचे 2 वाजले आहेत, घरात शांतता आहे, मात्र एका खोलीत रडण्याचा आवाज येत आहे. आईचा चेहरा हा थकलेला आहे आणि मनात काळजी आहे की माझं बाळ इतकं का रडत आहे, त्याला कोणता आजार तर नाही आहे ना? ही स्थिती तुम्ही देखील अनुभवली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with Dr. Smita Patil. आरोग्य तुमचं आणि गुरुमंत्र आमचा. बऱ्याच वेळा न्यूली मॉमला बाळ का रडत आहे, त्यामागची कारणे कोणती आणि त्यावर नेमके कोणते उपाय केले पाहिजेत हे कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये बाळाच्या रडण्यामागची कारणे आणि त्यावर कोणते उपाय केले पाहिजेत हे आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच बाळाच्या आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळाचं रडणं हे केवळ त्रासदायक नसून ते कम्युनिकेशन आहे. बाळ बोलू शकत नाही, त्यामुळे त्याची गरज ते त्याच्या रडण्यातून व्यक्त करत असतं. संशोधन सांगतं की 0 ते 3 महिन्यातील बाळे हे दिवसभरात 2 ते 3 तास रडत असतात. तर चला आता आपण पाहूया की बाळाची रडण्यामागची कॉमन कारणे कोणती. 1. भूक. बाळाला भूक लागल्यानंतर बाळ रडतं हे सगळ्यात सामान्य कारण आहे. तर बाळाला भूक लागली आहे याची लक्षणे कोणती? तर बाळ ओठ चोखत असेल, तोंडात हात घालत असेल किंवा त्याची मान एका बाजूला वळवत असेल तर बाळाला भूक लागली आहे असा अंदाज तुम्ही लावू शकता. यावर उपाय म्हणून दर 2 ते 3 तासांनी बाळाला ब्रेस्टफीडिंग करावे. स्तन पूर्ण रिकामे होईपर्यंत एका बाजूला बाळाला पाजावे, कारण शेवटच्या दुधामध्ये, ज्यालाच आपण हाइंड मिल्क असे म्हणतो, यामध्ये फॅटचे कंटेंट हे जास्त असतात. हे फॅट्स बाळाचे वजन वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. 2. गॅस किंवा पोटदुखी. गॅस झालेलं बाळ हे जोरात रडतं, बाळाचे पोट हे फुगलेले असते. ही कोलिक स्थिती बाळ 3 आठवड्याचे असल्यापासून चालू होते ते बाळ 3 महिन्याचे होईपर्यंत राहते. यावर उपाय म्हणून 1. तुम्ही बाळाला प्रत्येक वेळी दूध पाजल्यानंतर ढेकर काढणे गरजेचे आहे. 2. बाळाच्या पोटावर क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज मसाज करा. 3. तुळस, हळद आणि गुळाचं पाणी आईने प्यावं, जेणेकरून गॅस कमी तयार करणारं दूध तयार होईल. 4. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही सायमिकॉन ड्रॉप्स वापरू शकता. 5. बाळाच्या नाभीभोवती तुम्ही हिंग पेस्ट लावू शकता. सध्या बाजारामध्ये अनेक ब्रँडचे हिंग रोल ऑन देखील अवेलेबल आहेत. 6. Tummy time. बाळाला साधारण 5 ते 10 मिनिटं तुम्ही पोटावर झोपवू शकता. या उपायांनी बाळाचा गॅस कमी होण्यास मदत होते. 3. ओलसर किंवा घाण डायपर.
ओलसर किंवा शी केलेले डायपर असल्यास बाळाच्या त्वचेला त्रास होतो, त्यामुळे बाळाला अस्वस्थ वाटून बाळ रडते. यावर उपाय म्हणून 1. दर 3 ते 4 तासांनी बाळाचे डायपर चेक करा. 2. नैसर्गिक बायोडिग्रेडेबल किंवा कॉटन डायपर्स वापरा. 3. बाळाला डायपर रॅश क्रीम वापरा. आणि 4. बाळाला काही काळ डायपर फ्री टाईम द्या. 4. झोप येणे किंवा झोपेत व्यत्यय येणे. बाळ थकलं असलं तरी बाळाला झोप लागत नाही, अशा वेळेस बाळ रडतं. यावर उपाय म्हणून बाळाला शांत आणि अंधाऱ्या खोलीत झोपवा. 2. रूममध्ये तुम्ही गोड अंगाई गीत लावू शकता. 3. बाळाला झोपण्यापूर्वी तुम्ही मालिश करू शकता. आणि 4. बाळाला झोपण्यापूर्वी आंघोळ घातल्यास बाळ जास्त वेळ झोपते. 5. थंडी किंवा उष्णता किंवा कपड्यांचा त्रास. बाळाचं तापमान समजून घेण्यासाठी बाळाच्या मानेला हात लावून बघा. जर बाळ खूप थंड वाटत असल्यास बाळाला आणखीन कपडे घाला आणि बाळ जर गरम वाटत असेल तर बाळाला थोडंसं मोकळं ठेवा. बाळाला सैल आणि सुती कपडे वापरावे. हवामानानुसार बाळाच्या कपड्यांची संख्या वाढवावी. बाळाला अतिशय घट्ट गुंडाळू नये, यामुळे बाळाला अस्वस्थ वाटू शकते आणि बाळाच्या झोपेमध्ये व्यत्यय येतो. 6. आईपासून दूर जाणे किंवा सेपरेशन अँझायटी. साधारण 6 महिन्यापर्यंत बाळ आईला ओळखू लागते. आई दूर गेली तर या असुरक्षित भावनेमुळे बाळ रडते. यावर उपाय म्हणून तुम्ही बाळाशी सतत संवाद ठेवा. बाळाशी खेळताना आई आली, आई आली असे शब्द वापरा. घरातील इतर व्यक्तींशी बाळाशी ओळख करून द्या. 7. आजार, ताप किंवा कानदुखी. बाळाला वरील कोणतेही कारण जर लागू पडत नसेल तर कदाचित तुमचे बाळ आजारी असण्याची शक्यता आहे. जर बाळाला ताप येत असेल, बाळ सतत उलटी करत असेल, बाळाचे अंग गरम लागत असेल, बाळाचे डोळे हे थकलेले दिसत असतील, बाळ नीट दूध पित नसेल, बाळ नीट झोपत नसेल, बाळ सतत कानाला हात लावत असेल तर कदाचित तुमचे बाळ आजारी असू शकते. अशा वेळेस उपाय म्हणून तुम्ही तुमच्या बालरोग तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. बाळ रडतं तेव्हा काय करावं? बाळ रडतंय म्हणून घाबरून जाऊ नका, शांत राहा, पॅनिक होऊ नका, कारण बाळाला देखील तुमचा आत्मविश्वास जाणवतो. अशा वेळेस बाळाला अंगावर घ्या, बाळाशी बोलत राहा, बाळाशी संवाद साधा, बाळासाठी गोड गाणी म्हणा, बाळाला हलका हलका झोका द्या. शक्य असेल तर कांगारू केअर पद्धत वापरा, म्हणजेच बाळाला आईच्या किंवा वडिलांच्या गरम अंगावर झोपवा.
तुमचं बाळ हे शांत, निरोगी आणि आनंदी असावं हीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाळाच्याच अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह. Thank you.